नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण महाशिवरात्री स्पेशल झटपट होणारे उपवासाचे डोसे आणि त्यासोबत उपवासाची चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजणच महाशिवरात्रीचा उपवास करतात. तर जे आपल्या आजी असतात वयस्कर, तर त्यांना दात नसतात, त्यामुळे त्यांना शाबू वगैरे चावत नाही आणि त्यांना मग ते खाता येत नाही. त्यावेळेस तुम्ही झटपट असा हा त्यांना उपवासाचा डोसा आणि चटणी बनवून देऊ शकतात. तर ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे, कोणालाही सहज जमेल आणि सर्वजणच आवडीने खातील, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर नक्की या महाशिवरात्रीला तुम्ही असे डोसे बनवू शकता. तर इथे आपण एक वाटी भगर घेतलेले आहे. तर याला कोण कोण भगर म्हणतं, तर कोण कोण वरीचे तांदूळ म्हणतं, तर कोण वरई म्हणतं. तर एक वाटी भगर घेतली, त्यासाठी अर्धी वाटी शाबू घेतलेला आहे. आता हे दोन्ही आपण स्वच्छ धुवून घेऊयात आणि शाबू आणि भगर भिजून वरती थोडंसं पाणी राहील एवढं याच्यामध्ये पाणी टाकून दोन तास आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर दोन तासानंतर पाहू शकतात मस्त शाबू आणि भगर भिजले गेले. हे पहा, शाबूसुद्धा चांगला भिजलेला आहे. आता आपण एक्स्ट्राचं पाणी निथळून हा शाबू आणि भगर वाटून घ्यायचा आहे. तर शाबू भगर भिजल्यामुळे त्याला आता जास्त पाणी टाकावं लागत नाही. जर वाटत नसेल बारीक तरच एक ते दोन चमचे पाणी टाकून हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर माझ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये खूप बारीक एकदम फाईन होत नाही, पण तुम्ही अगोदरच मी सांगते की एक दोन असे जाडसर याच्यामध्ये कण राहतात. तर तुम्ही काय करायचे, एकदम बारीक फाईन हे वाटून घ्यायचं आहे. तर आता राहिलेलं सुद्धा सर्व मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आणि एकदम फाईन म्हणजे जेवढं होईल शक्य तेवढं हे वाटून घ्यायचं आहे. तर एक दोन चमचे पाणी टाकायचं आणि हे वाटून घ्यायचं, मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर. आता हे आपण दोन भागामध्ये वाटून घेतलेलं आहे. तर सर्व हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण मला घट्ट वाटते, तर आपण ना एक दोन चमचे पाणी याच्यामध्ये टाकून घेऊयात. वाटताना जास्त पाणी टाकायचं नाही, नाही तर मिश्रण खूप पातळ होईल. नंतर वाटलंच तर आपण टाकू शकतो. तर एक चमचाभर मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून विसळून घेतले आणि ते याच्यात ओतून घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर आता हे तोपर्यंत आपण बाजूला ठेवूयात आणि याच्यासोबत खाण्यासाठी एक झटपट अशी उपवासाची चटणी बनवूया. तर इथे मी छोटी एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतले आणि शेंगदाण्यांचा कूट घेतला आहे. चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे भाजलेले शेंगदाणेसुद्धा वापरू शकतात. मी डायरेक्टली कूटच घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि पाव चमचा साखर टाकायची. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे वाटून घेऊयात. तुम्ही याच्यामध्ये हवं तर दही ॲड करू शकतात आणि उपवासाला जर तुम्ही कोथिंबीर जिरे खात असेल तर ते सुद्धा टाकू शकतात. तर आपण आता इथे चटणीही बनवून घेतली. तर एक याला तडका देऊन घेऊयात, म्हणजे चटणी आणखीनच स्वादिष्ट लागेल. थोडंसं तेल गरम करून घ्यायचे, यामध्ये पाव चमचा जिरे आणि एक सुकी लाल मिरची तोडून टाकली आहे आणि हा तडका गरमागरम याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. तर झटपट उपवासाची एकदम टेस्टी अशी आपली चटणी तयार आहे. जिरे तुम्ही खात असाल तर फोडणीमध्ये टाका अथवा फक्त मिरचीचासुद्धा तडका देऊ शकतात. आता आपण जे शाबूचं मिश्रण वाटून घेतले त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे. तर या मिश्रणामध्ये आपण सोडा इनो काहीही न वापरता याचे डोसे बनवून घेणार आहोत. तर मिश्रण आपलं तयार आहे. पॅन गरम करून घ्यायचं आहे, थोडंसं तेल लावायचं आणि याच्यावरती ना पाणी शिंपडून घ्यायचं आणि एक स्वच्छ रुमालने पुसून घ्यायचं. असं केल्यामुळे एकदम व्यवस्थित असा डोसा बनतो एक लेवलचा आणि आणि पॅनचं टेम्परेचरसुद्धा लेवलमध्ये येतं. आता आपण याच्यावरती डोशाचं मिश्रण सोडून घेऊयात. तर माझा पॅन छोटा आहे त्यामुळे मी इथे मिडियम आकाराचे असे डोसे बनवून घेते. तुम्हाला हवं तसं तुम्ही छोटे मोठे बनवू शकतात. आणि इथे मी जाड डोसे बनवते. तुम्हाला जर खूप पातळ क्रिस्पी बनवायचे असेल तर हे मिश्रण खूप पातळ करा आणि मग याचे क्रिस्पी कुरकुरीत असे डोसे बनवा. तर इथे मी जाडसर बनवते त्यामुळे आपण दोन्ही साईडने हे डोसे भाजून घेणार आहोत. खालची साईड थोड्या वेळ भाजली की वरच्या साईडला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हा डोसा आपण पलटी करून दुसरी साईडसुद्धा भाजून घेणार आहोत. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी हे जाडसर बनवलेले आहेत त्यामुळे दुसरी साईडसुद्धा चांगली मी खरपूस अशी भाजून घेणार आहे. सोडा इनो काहीही न टाकता तुम्ही पाहू शकतात किती छान याला जाळी पडले आणि मस्त असे हे डोसे बनलेले आहेत. तर दुसरी साईडसुद्धा खरपूस होईपर्यंत मी भाजून घेतली हे पहा. आणि तुम्हाला अगोदरच सांगितलेलं मिक्सरचं भांडं व्यवस्थित चालत नाही त्यामुळे एक दोन कर असे शाबूचे राहिलेले आहेत, तर त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. डोसे किती भारी झालेत ते पहा. तर तुम्ही क्रिस्पी कुरकुरीतसुद्धा डोसे बनवू शकतात सोडा इनो न टाकता. तर दोन्ही साईडने हा डोसा मी छान खरपूस भाजून घेतला हे पहा. तर अतिशय मऊसूद असे हे डोसे बनतात आणि दोन्ही साईडने चांगले भाजून घेतले की खायला खूप चटणीसोबत स्वादिष्ट लागतात. तर इथे आपण पहिला डोसा बनवून घेतला आहे. आता दुसरासुद्धा सेम अशाच पद्धतीने आपण डोसा बनवून घ्यायचा आहे. पॅनवरती मी पाणी टाकून व्यवस्थित पुसून घेतले. आता हे मिश्रण आपण सोडून घेऊयात पॅनवरती. तर व्यवस्थित सर्व बाजूने हे मिश्रण मी पसरवून घेतले. आता वरची साईड चांगली सुकायला लागली की वरून थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि मग हा डोसा पलटी करून घ्यायचे. तर डोसे भाजताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. पॅन खूप गरम झाला असेल तर गॅसची फ्लेम कमी करा आणि नंतर मिडियम करून हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर हा पलटी करून घेतला आपण डोसा आणि हा डोसासुद्धा दोन्ही साईडने चांगला आपण भाजून घेऊयात. तर पॅन गरम झालेला आहे त्यामुळे मी गॅसची फ्लेम कमी केली. तर इथे पाहू शकता दुसरासुद्धा डोसा मस्त असा आपण दोन्ही साईडने भाजून घेतला आहे. तुम्ही हा डोसा ना बटाट्याच्या चटणीसोबत, हिरव्या नारळाच्या उपवासाच्या चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकतात, एकदम मस्त लागतो. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले डोसे मी असेच बनवून घेणार आहे. काहीही याला जास्त साहित्य लागत नाही, तुम्ही पाहिलंच आहे. एक वाटी भगर आणि थोडा शाबू आणि नारळाची चटणी बनवू शकतात किंवा फक्त शेंगदाण्याची सुद्धा बनवू शकतात.
तर उपवासाला बरेच जण शाबू खात नाही, कोणाकोणाला शाबू आवडत नाही किंवा चावत नाही, असे बरेच वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. त्यावेळेस तुम्ही असा झटपट डोसा बनवून खाऊ शकतात. आणि हे डोसे बराच वेळ असेच राहतात, कडक चिवट चिकट अजिबात होत नाहीत, आहे तसे एकदम सॉफ्ट राहतात. त्यामुळे आपण इथे हे डोसे जाडसर बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही क्रिस्पी कुरकुरीत बनवू शकतात किंवा असे जाडसर मऊसुद्धा बनवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आणखीन तुम्हाला उपवासाच्या कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील त्यासुद्धा नक्की सांगा, आपण त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. तर तुमचे नातेवाईक फ्रेंड्समध्ये कोणी जर शाबू खात नसेल तर त्यांना ही रेसिपी शेअर करा, त्यांनासुद्धा हे डोसे खूप आवडतील. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.